दिवसेंदिवस म्हणजेच गेल्या 4 दिवसापासून आझाद मैदानावर मराठा समाजाकडून आरक्षण संदर्भात मोठ्या प्रमाणात लाखोच्या संख्येने मावळे घोषणाबाजी करत निदर्शनास येत आहेत. आंदोलनात उपस्थित मावळे हे मुंबई येथे प्रत्येक ठिकाणाहून आरक्षणाच्या हक्कासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात लाखो मावळे उपस्थित असून पुन्हा दररोज कोणी रेल्वेचा प्रवास तर कोणी दुचाकी प्रवास, कोणी वाहन प्रवास करून मुंबई आझाद मैदानावर पोहोचण्याचा प्रवास सुरू असून आज उशिरा रात्री सोलापूर मुंबई सिद्धेश्वर एक्सप्रेसमध्ये प्रत्येक बोगीत मावळे निदर्शनास येत होते. एक मराठा लाख मराठा म्हणत तुळजापूर तालुक्यातील मावळा भैरवनाथ मोजगे यांनी प्रवासादरम्यान आपली प्रतिक्रिया दिली.
आम्ही धाराशिव जिल्ह्यातून तुळजापूर तालुक्यातून मुंबईला निघालेलो आहोत आणि गिलतगाव आम्ही सोलापूर स्टेशनवर बसलेलो आहोत. आज 4 दिवसापासून आमचे मनोजदादा जरांगे पाटलांचा उपोषणाचा चौथा दिवस आहे, तरी सरकार झोपी गेलेलं आहे, सरकारला जाग येत नाही. आणि त्या अनुषंगानं आम्हाला मनोजदादा जरांगेंनी आदेश दिलेला आहे, येत्या शनिवारी रविवारी पूर्ण मराठी मुंबईमध्ये घुसतील, याची लवकरात लवकर सरकारने दखल घ्यायची. आणि आमच्या 58 लाख कुणबी मराठा नोंदी सापडल्या असून याची सरकार का दखल घेत नाही? आणि हे मराठी आहेत, आरक्षण घेतल्याशिवाय तिथून मुंबई सोडणारच नाहीत. येत्या शनिवार रविवारपर्यंत सरकारने बघावं, पूर्ण मुंबई चक्का जाम करून टाकतील मराठी. एक मराठा.